नमस्कार, शासन जी आर या युट्यूब चॅनल आप सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांसाठी आली मोठी खुशखबर. सेवानिवृत्त कर्मचारी आर्थिक लाभ अदा करण्याबाबत शासन निर्णय निर्गमित. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पण आहो. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू शकतो, आपण चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला ते बाद चला आजचे नवीन अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. राज्य शासन सेवेमध्ये कार्यरत या कर्मचाऱ्याच्या सेवानिवृत्ती, राजीनामा, मृत्यू तसेच सेवेतून काढून टाकणे या संदर्भात दिनांक एक एप्रिल बावीस नंतरच्या प्रकरणात राज्य शासनामार्फत लाभ देण्यासंदर्भात महिला व बाल विकास विभागाकडून दिनांक सव्वीस फेब्रुवारी चोवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. सदर शासन निर्णयान्वये राज्यातील एकात्मिक बाल विकास सेवेअंतर्गत अंगणवाडी सेविका, मदतनीस व मिनी अंगणवाडी सेविका या अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या दिनांक एक एप्रिल दोन हजार बावीस पासून ते ग्रॅज्युएटी लाभ लागू करण्याबाबत धोरणात्मक निर्णय होईपर्यंतच्या कालावधीतील सेवानिवृत्ती, मृत्यू, उपदान, राजीनामा, सेवेतून काढून टाकणे इत्यादी प्रकरणे एकरकमी लाभ शासन मार्फत महिला विकास सेवा योजना आयुक्तालयाकडून महिला व बाल विकास विभागाच्या दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजीच्या शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासन मार्फत देण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी लागू करण्याबाबत घेण्यात येणाऱ्या धोरणात्मक निर्णय जी आर निर्गमित करण्याच्या दिनांकापासून महिला व बाल विकास विभागाच्या दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजी शासन निर्णयानुसार सुरू करण्यात आलेली एक रकमी लाभाची योजना बंद करण्यास शासनास मान्यता देण्यात येत आहे. त्याचबरोबर दिनांक तीस चार दोन हजार चौदा रोजी शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेल्या सूत्रानुसार आणि पूर्णपणे शासन मार्फत अंगणवाडी कर्मचारी एक रकमी लाभ मंजूर करण्याकरिता एक चार दोन बावीस पासून एक रकमी लाभाच्या प्रकरणी परिगणना करून त्याप्रमाणे संबंधित अंगणवाडी कर्मचाऱ्यास लाभ अदा करण्याची कार्यवाही आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांनी तत्काळ करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. त्याचबरोबर त्या अनुषंगाने दिनांक एक चार दोन बावीस पासून आतापर्यंत प्रकरणी करता येणारा सुमारे रुपये पन्नास कोटी एवढा खर्च सदर योजनेत संबंधित लेखा शीर्षक खाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीतून भागवण्यास मान्यता देण्यात येत आहे. तसेच यापुढील कालावधीकरता ग्रॅज्युएटीचे निर्णय होईपर्यंत एक रकमी लाभाच्या प्रकरणाकरता येणारा खर्च हा संबंधित लेखा शीर्षकाखाली उपलब्ध करून देण्यात येणाऱ्या तरतुदीतून भागवण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. तर अशा प्रकारे राज्य सेवानिवृत्त कर्मचारी संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिले आहे. तर हा व्हिडिओ आपणास आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी शासन युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात चुका. धन्यवाद.